सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या त्याले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्यातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी लोकल कांदा. आवक होती चार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे दहा रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे साठ रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ लोकल कांदा. आवक होती एकवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे व वडूज लाल कांदा. आवक होती पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती चौदा हजार सहाशे एकतीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड हल हलका कांदा. आवक होती नव्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. चंद्रपूर आवक होती तीनशे तेवीस क्विंटल. किमान दर मिळाला.